हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपला लाईफस्टाईल कसं बदलू शकतो आणि अगदी छोटे छोटे बदल करून आपला लाईफस्टाईल बदलून आपलं जीवन सुंदर समाधानी कसं बनवू शकतो ह्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. पहिली गोष्ट, सकाळी लवकर उठायचं. त्याच्यामुळे काय होते, आपल्याला जरा शिस्त मिळते, स्थिरता मिळते, सकारात्मक चिंतन करायला आपल्याला वेळ मिळतो. लवकर उठला की आपल्याला भरपूर हातात वेळ मिळतो, आपली कामं जरा जास्त होतात आणि दिवसभर आपण शांततेनं अगदी व्यवस्थित पूर्ण करू शकतो. का म्हणजे आपण अगदी शांतपणानं चालू करतो दिवस, आपल्याला काही गडबड नाही. आपण उठताना उशीर झाला की काय होते बघा, एखाद वेळेस उशीर झाला उठताना, यो आपण उठतानाच अगदी टेन्शन उठतो, कसं आवरायचं आता, सगळं नाश्ता जेवण कसं व्हायचं आणि कसं ऑफिसला जायचं, हे घाई गडबड होतीये. त्यामुळे पहिली गोष्ट सकाळी लवकर उठणं. सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला शिस्त लागते, स्थिरता येते आणि सकारात्मक आपलं वागणं बनते आणि दिवस आपला सुरुवात चांगली झाली का नाही पुढे खूप छान व्यवस्थितपणे जाते. आणि व्यायाम करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही व्यायाम म्हणजे फिजिकल आणि मेंटल दोन्ही. फिजिकलसाठी जे व्यायाम तुम्ही करता तर करा आणि मानसिक ह्याच्यासाठी आपण मेडिटेशन करू शकता, सेल्फ टॉक करू शकता, पण हे नित्य नियमानं करायला पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपला डिजिटली आपल्याला डिटॉक्स करणं. ॲटलिस्ट दिवसाला फोन म्हणा, डिजिटल मीडिया म्हणा, थोडे वेळासाठी तरी बाजूला ठेवा. नाही तर हल्ली आपण बघतो 24 तास, अहो जेवायला बसला तरी हातात फोन, मोबाईल, त्याच्याशिवाय नाही जेवण होत. नाही, असं करू नका ना. ठराविक वेळेला बघा, मला माहीत आहे खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय नाही चालत, महत्त्वाचं आहे, पण 24 तास पाहिजे का? नाही. कामाच्या वेळेला वेळ ठरवा, अमुक वेळेला मी बघणार, त्या वेळेला बघायचं, अदरवाईज नाही. 24 तास तेथच गुंतून पडायचं नाही. हे खूप खूप महत्त्वाचं आहे. मग काय करा, नवीन पुस्तकं वाचा, खूप नवीन नवीन पुस्तकं, नवीन ज्ञान मिळवा, त्याच्यावर चिंतन करा. हे महत्त्वाचं, त्याच्यावर चिंतन करा. आता अहो जगात एवढी चांगली चांगली पुस्तकं आहेत, चांगली माहिती मिळते आणि आपले मनाला किती शांतता मिळते बघा कधी. आणि पुस्तकं का नाही, they are your never failing friends म्हणते मी. आता बाहेर धो धो पाऊस पडतोय, मी बाहेर कुठेही जाऊ शकत नाही, तेव्हा मी काय करू शकते, मस्तपैकी पुस्तक घेऊन वाचत बसू शकते. त्यामुळे पुस्तकाएवढे चांगले आपले मित्र नाहीत. मित्रसुद्धा केव्हाही तुम्हाला भेटतील असं नाही, पण पुस्तकं कधीच तुमचा हात सोडणार नाहीत. तुमचे ज्ञानात तर भर घालतातच, त्याचे शिवाय तुम्हाला चिंतन करायला शिकवतात, तुम्हाला मानसिक आरोग्य तुमचं चांगलं करतात. ह्याचे नंतरचं महत्त्वाचं आहे ग्रॅटिट्यूड. अहो ग्रॅटिट्यूड, कोणाकोणाला ग्रॅटिट्यूड दाखवायचं? अहो आपल्यावर कितीतरी लोकांचे उपकार आहेत. Am I right? खूप लोकांनी आपल्याला चांगलं केलेलं आहे. रोज आपण ॲटलिस्ट कमीत कमी 3 गोष्टींसाठी तरी कृतज्ञता व्यक्त करा, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा, कृतज्ञता व्यक्त करा रोज. त्यामुळे काय होतंय, हे ग्रॅटिट्यूड कोणालाही तुम्हाला रोज मदत केलेली असते, लोक असतात, व्यक्ती असतात, इन्सिडेंट्स असतात. आणि ह्याच्याशिवाय आपण देव म्हणतो, देवानं सुद्धा कधी कधी कायमच आपले पाठीशी असतो. कधी बघा तुम्हाला एखादं असं संकट येते, तुम्हाला माहीत नाही मी ह्यातनं कसं बाहेर पडतो म्हणून, पण अगदी नॅचरली तुम्ही कसं त्या वेळेला कोणतर तुम्हाला भेटेल, कोणतर तुम्ही कुठे तर वाचाल, कळेल आणि अगदी देवासारखं तुमचं तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते.
तर चॅलेंज सॉल्व्ह होऊन जाते. हे कशामुळे? हे ग्रॅटिट्यूडमुळे. त्यामुळे ग्रॅटिट्यूड रोज रोज झोपायच्या आधी 3 व्यक्ती असतील, 3 सर्कमस्टन्सेस असतील, हे ना तुम्ही ग्रॅटिट्यूड द्या तुमच्यामुळे. आणि हे सगळे अगदी छोटे छोटे सवयी असतात, अगदी छोट्या सवयी. अहो, सकाळी लवकर उठणं काही छोटी सवयीची आहे का नाही? काही फार मोठी सवय आहे ती. आणि सकाळी लवकर उठायला तुम्ही काय करायला पाहिजे? रात्री लवकर झोपायला पाहिजे. आणि जेवण खाण्यात पण घरात बनवलेलं चांगलं अन्न खात जावा, भरपूर भाजी, फळं, पाणी भरपूर पीत जावा. पाणी तरी अधूनमधून तहान लागू देत न लागू देत 5-10 मिनिटाला एक घोट पाणी प्यायची सवय करा. आपण ह्या सगळ्या गोष्टी एकदा फॉलो केल्या का नाही, आपलं लाईफस्टाईल बदलून जाते. मग कधी कोणाला स्मोकिंग करायला पाहिजे किंवा ड्रिंक्स घ्यायला पाहिजे असं कधी वाटणार सुद्धा नाही आहे. का म्हणजे आपला दिवसभर एवढा बिझी जातो, मला वेळ जात नाही आहे, काय करू असा सुद्धा विचार येत नाही. आता माझीच काल एक मैत्रीण मला सांगत होती, अहो नको झाले जीवन बघा, देव नेत पण नाही आहे, काय करायचं. अहो असं कंटाळवाणं मला वाटतं येते का तुम्हाला? तुम्ही लाईफस्टाईल जरा बदला, बघा तुम्हाला किती उत्साह येतो. सकाळी जरा उन्हात फिरून यावा, कोवळे उन्हात 7 ते 9 ह्याचे दरम्यान, म्हणजे तुम्हाला कधीच डिप्रेशन येणार नाही. हे छोट्या छोट्या गोष्टी काही अवघड नाही आहेत. हे बघा, सकाळी लवकर उठणं, सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला काही घाई गडबड होत नाही. शांतपणानं व्यवस्थितपणानं आपण भरपूर कामं करू शकतो. आणि रोजचं व्यायाम करा, दोन्ही फिजिकल अँड मेंटल व्यायाम करा, चांगली पुस्तकं वाचा, चांगलं म्हणजे healthy फूड खात जावा. आणि ग्रॅटिट्यूड का म्हणजे हो आपण असंच आपल्या आपण सगळं हे झालेलं आहोत का? नाही, कितीतरी लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. आपण लोकांकडनं शिकलोय, निसर्गाकडनं शिकलोय, त्याच्यामुळे इथेपर्यंत येऊन पोचलेलो आहोत. त्यामुळे रोज ॲटलिस्ट 3 गोष्टींसाठी झोपायच्या आधी Thank you म्हणा. मग बघा, ह्या छोटे छोटे बदलामुळे सुद्धा तुमचं आयुष्य खूप बदलून जाते. खूप तुम्ही सकारात्मक, पॉझिटिव्ह माणसं बनता. मग तुम्हाला आयुष्यात खूप आयुष्यावर प्रेम करूया असं वाटते. ते हे आपलं लाईफस्टाईल जरा असं बदलून बघायचं ना. अच्छा, have a good day.